नाही.
भावसार समाजाने केला असून मंदिरासमोरील रस्ता आज त्यांनी श्री हिंगलाज माता मंदिर मार्ग म्हणून घोषित करून टाकलेला आहे. आणि शासकीय दरबारी ज्या पूर्तता करायच्या असतात त्या आम्ही आणि आमचे शहर अभियंता या पूर्तता करून शासन दरबारी सुद्धा याची नोंद घेण्याचा आटोकाट प्रयत्न करू असं मी आपल्याला सांगतो. ठराव पण महानगरपालिकेने केलेला असून आमच्याही दरबाराची म्हणजे शासन दरबारी जे करायचं असतं ती पूर्तताही मनपाने केलेली आहे. आपला हा अत्यंत स्तुत्य उपक्रम असून आपला श्री हिंगलाज माता मंदिर मार्ग या कार्यक्रमास आपण मला बोलवलं हे मी माझं सौभाग्य भाग्य समजतो.
अजून मागे घ्या ना मामा थोडं.
यांचा जो हा रस्ता आहे, या रस्त्याचा आपण नामकरण समारंभ आज आपण करीत आहोत आणि त्यांचा वेळ काढून आपल्याकडे उपस्थित झालेले आहेत. जवळजवळ सत्तर वर्ष झाले आहेत आणि या सगळ्या ठिकाणी पूजा करत असताना हे जागृत देवस्थान असल्याचंही लोक सांगतात. हिंगलाज माता ही जागृत आहे इथली असं बरेच लोक सांगतात. मंदिराचा स्थापना दिवस त्यांनी संपन्न केला होता. सत्तर.
जय हिंगलाज. आज शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस हा दिवस आमच्या संपूर्ण भावसार क्षत्रिय समाज जळगाव समाजाची कुळदेवता श्री हिंगलाज माता व आज या दिवशी रथ चौक ते पांजरापोळ चौक या रस्त्यास श्री हिंगलाज माता मंदिर मार्ग असे नामकरण झाल्यामुळे आजचा दिवस हा आमच्या सर्वांसाठी अतिशय संस्मरणीय व ऐतिहासिक असा आहे. सर्व श्री हिंगलाज माता भक्तांसाठी देखील आहे. आज या नामकरण झालेल्या रस्त्यामुळे संपूर्ण जळगावमध्येच नव्हे तर संपूर्ण जळगाव जिल्ह्याच्या बाहेर बाहेरील जिल्ह्यां नाशिकपर्यंत आणि इकडे अकोला नागपूरपर्यंतच्या लोकांना जळगावला हिंगलाज माता मंदिर आहे असं आता कळेल व आपल्या माध्यमातून देखील आपण लोकांपर्यंत या मंदिराची माहिती पोचवावी अशी मी आपणास विनंती करतो. तसेच या रस्त्यास नामकरण करण्यासाठी तत्कालीन अध्यक्ष श्री अशोक खंडूलाल शेठ भावसार व आम्ही संपूर्ण कार्यकारी मंडळ मिळून नगरपालिकेमध्ये आम्ही सुमारे दोन वर्षापासून चक्कर मारत होतो. या दोन वर्षाच्या कालखंडामध्ये बरीच प्रोसेस झाल्यानंतर नगरपालिकेने अखेर सर्वसंमतीने ठराव केला आणि त्या ठरावानुसार शासनमान्य हा ठराव झाला व या रस रथ चौक ते पांजरापोळ चौक या रस्त्यास श्री हिंगलाज माता मंदिर नामकरण करणे हा ठराव झाल्यामुळे आज त्याप्रमाणे हा सोहळा य यशस्वीपणे पार पडलेला आहे. तसेच अतिरिक्त आयुक्त श्री गोसावी साहेब,
शुभ हस्ते आज उद्घाटनाचा सोहळा पार पडलेला आहे. तसेच यानिमित्त मी सांगू इच्छितो की भारतामध्ये श्री महालक्ष्मी माता व श्री हिंगलाज माता यांचं एकमेव ठिकाण मंदिर हे भारतामध्ये जळगाव भावसार क्षेत्रीय समाज अठरा मारुती पेठ येथे आहे. तसेच संपूर्ण जिल्ह्यामध्ये व आजूबाजूच्या तीन जिल्ह्यांमध्ये देखील हिंगलाज माताचं मंदिर नाही आहे. तरी सर्वांनी आजच्या या मातेच्या दर्शनास यावं अशी मी सर्वांना विनंती करतो व या कामी ज्याही लोकांनी जितक्याही जणांनी सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद व आभार व्यक्त करतो.